सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आर के भटकर यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
चांगली दृष्टी, चांगला विचार आपल्या मनामध्ये यायला पाहिजे. आणि म्हणून लोभ जेवढा आपण, सर इकडे बसा ना,
अरे नाही नाही बस, अरे नाही बसा.
ते हानी आहे. म्हणून कोणत्याही प्रकारचा लोभ द्वेष आपल्या मनामध्ये येऊ देता कामा नये. पण आपलं आपल्या मनात लगेचच एखाद्या विषयी राग येतो, द्वेष येतो, उत्पन्न होतो आपल्या मनामध्ये, तर त्याचा द्वेष आपल्या मनामध्ये येणार नाही किंवा लोभ येणार नाही. आपण थोडंसं जर आपल्याकडे एखादी गाडी असेल समजा, आपल्याला लोभ सुटला आहे की नाही, मग दुसरी गाडी कशी निर्माण होईल, हा लोभ झाला एक प्रकारचा. हा लोभ करत करत आपल्याकडे पैसे किती आहेत हा विचार करायला पाहिजे आपण. मग आपला नुसता लोभ करायचा म्हणजे दुसऱ्याकडे आहे तर माझ्याकडे पण आलं पाहिजे, हा लोभ आपल्या मनामध्ये जर आला तर त्यातून आपल्याला दुःख निर्माण होईल. कारण आपल्याकडे पैसा नसेल तर दुःख निर्माण होईल, होईल की नाही. आणि म्हणून ह्या गोष्टी आपल्याला असं होत नाही, आहे की नाही, असं होत नाही. आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये दुःख आहे. आणि हे दुःखाचे काय आहे, कारण आहे, आहे की नाही. लोभ हा काय झाला, कारण झालं दुःखाचं. आणि म्हणून भगवंतांनी हे सम्यक संकल्प आपल्याला सांगितलेला आहे. तर काया वाचा मनाने आपल्याला शुद्ध संकल्प करायचा आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला वाचायचं राहायचं आहे. त्यानंतर आहे सम्यक वाचा. वाचा म्हणजे काय, जे आपण बोलतो ते. तर सम्यक म्हणजे चांगली वाचा असायला पाहिजे. आता बघा, एखाद्याला आपण म्हटलं शांततेनं जय भीम म्हटलं तर तो सुद्धा आपल्याला उत्तर जय भीम न देईल, आहे की नाही. आणि मग समजा आपला त्याच्यासोबत विरोध आहे आणि तो आपल्या समोर आलेला आहे, आपल्या मनात काय झालं त्याच्याविषयी द्वेष निर्माण झाला. हा कशाला आला असेल, मी तर आता विहारात चालली ना, मग माझ्या मागे हा कशाला आला, म्हणजे त्याच्याविषयी माझ्या मनात द्वेष निर्माण झाला. द्वेष निर्माण झाल्यामुळे माझी वाचा बदलली, आहे की नाही. प्रेमळ प्रेमळ भाषा येईल का त्याच्याबरोबर आपल्याला? नाही. मग त्याच्याविषयी माझ्या मनामध्ये द्वेषाची भावना निर्माण झाली तर म्हणजे वाजी वाचा सुद्धा बदलली, आहे की नाही. म्हणून भगवंत सांगतात की आपली वाचा चांगली असायला पाहिजे. सम्यक म्हणजे चांगली असायला पाहिजे, शुद्ध असायला पाहिजे. आपण प्रेमाने मैत्रीने त्याच्यासोबत बोलायला पाहिजे, तो सुद्धा आपल्यासोबत प्रेमानेच बोलेल, बोलेल की नाही? तर अशा पद्धतीने ही सांगितले आहे, कठोर भाषा बोलायची नाही, चहाडी निंदा करायची नाही. चहाडी सुद्धा आपल्या हातून झाली नाही पाहिजे. पण होतं कसं, हे विहार आहे, भगवंताचं विहार आहे, तरी पण आम्ही इथं आल्याच्या नंतर याच्या चुगल्या, त्याच्या चुगल्या, त्याच्या गोष्टी, म्हणजे निंदा एक प्रकारची. आणि भगवंत तर सांगतात निंदा करायची नाही, तरी आम्ही निंदा आज तागायत करतच आहोत, आहे की नाही? मग कठोर भाषा बोलायची नाही, तरी कठोर भाषा आमच्या तोंडातून निघत आहे. त्या प्रकारे अर्थहीन बडबड, म्हणजे जेवढं कामाचं आहे तेवढंच बोललं पाहिजे. परंतु आम्हाला तोंड दिलेलं आहे की नाही, त्याच्यामुळे आम्हाला जे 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 बोलता येत असेल ते ते मी आम्ही तोंडाद्वारे बोलत आहोत. मग आमचं कोणीकडे चालले ते शब्द याचंही आम्हाला भान राहत नाही. म्हणून सम्राट अशोकाने जे कलिंग देशावर स्वारी केली आणि एवढं जिंकलं, परंतु त्यांनी किती लोकांना मारलेलं होतं, त्याच्यामध्ये त्याची भाषा कशी झाली असेल, तो कसा बोलला असेल, त्याची वाचा कशी असेल, आहे की नाही? आणि म्हणून त्यांनी ते क्रूर माणसाला जिंकण्यासाठी राजे महाराजा यांनी सैनिकाचा वापर केला असेल, म्हणजे मारण्याचा शस्त्र वापरलं असेल, आहे की नाही? तर अशा पद्धतीने आपण ते वाचेवर संयम ठेवला पाहिजे. आता त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की वाचेवर संयम असायला पाहिजे, पण तेच आमच्याकडून अजून घडलेलं नाही. आणि आम्ही शेवट म्हणजे लास्ट पायरी एकदम चढायला चाललो सम्यक समाधीची, पण त्याआधी आम्हाला सात पायऱ्या हळूहळू चढायच्या आहेत. उदाहरण सांगते तुम्हाला, एक आपण आता बिल्डिंग बांधलेली आहे आणि त्या बिल्डिंगला पायऱ्या आहेत. समजा तुम्ही म्हटलं की मी डायरेक्ट वरच्या पायरीवर चढतो, तर होऊ शकते का? नाही होऊ शकत. मग मला काय करायला करावं लागेल, एक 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 पायरी चढावी लागेल. तसंच मग भगवंतांनी जो आर्य अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे की नाही, तो सुद्धा त्याच पद्धतीचा आहे. पहिले एक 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 पायरी तुम्हाला चढावी लागेल. पहिले सम्यक दृष्टीचा अभ्यास करावा लागेल, मग सम्यक संकल्पाचा अभ्यास करावा लागेल, त्याच्यानंतर सम्यक वाचेचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल, त्यानंतर तुम्हाला समोरच्या पायऱ्या हळूहळू हळूहळू चढाव्या लागेल, डायरेक्ट चढायच्या नाही. म्हणून आपली वाचा ही मधुर असायला पाहिजे. मग आपल्या घरामध्ये बोलत असताना तेव्हा सुद्धा आपल्या वाचेवर संयम असायला पाहिजे की आपल्या घरातले वडीलधारे माणसं असतील, मग आपण त्या भाषेकडे लक्ष ठेवायला पाहिजे की आपण त्यांच्यासोबत कसं बोलत आहोत. छोटेसे बाळ असतील, त्या बाळाला जर आपल्याला बोलण्याची सवय लावायची असेल तर त्याला चांगले वाचा म्हणजे चांगले शब्द त्याला शिकवायला पाहिजे, आहे की नाही? मग आपण जसं शिकवू तसं ते बाळ घडणार आहे. म्हणून त्याला सुद्धा लहानपणापासून भगवंतांनी सांगितलेलं सम्यक वाचा हे जर त्याला आपण समजावून सांगितली तर तो कदा कधीही वाईट बोलणार नाही, त्याच्या तोंडातून कधीही वाईट शब्द निघणार नाही. एवढं हे महत्वाचं सम्यक वाचा आपल्याला आर्य अष्टांगिक मार्गामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आहे सम्यक कर्मांत. यामध्ये सांगितलेलं आहे चोरी हिंसा करायची नाही, हिंसा करायची नाही, चोरी करायची नाही, व्यभिचार करायचा नाही. म्हणजे जसं पंचशील, पंचशीलामध्ये तेच सांगितलेलं आहे, प्राणी मात्रांवर दया करा, आहे की नाही? मारायचं सांगितलं का? नाही. पण आज तागायत आम्ही बौद्ध झालो, एवढ्या वर्षाचे छप्पन पासून तर आता पंचवीस लागलेलं आहे, तरी पण आमच्या हातून हिंसा अजूनही करत आहोत आम्ही, आहे की नाही? अनेक लोक प्राण्यांना मारत आहेत, मारत आहेत की नाही? म्हणजे माझ्या हातून काय होत आहे? हिंसा होत आहे. आणि भगवंत सांगतात सम्यक कर्मांत, आहे की नाही? म्हणजे आपल्या हातून ह्या गोष्टी घडता कामा नये, चोरी माझ्या हातून होता कामा नये, है ना? तरी आजही आम्ही ते प्रकार करतच आहोत. मग कुठे लक्ष आहे आमचं? आहे का लक्ष त्या आर्य अष्टांगिक मार्गाकडे? लक्ष आमचं नाही. आणि आम्ही स्वतःला काय समजत आहोत? बौद्ध समजत आहोत, बाबासाहेबाचे अनुयायी समजत आहोत, परंतु त्याकडे आमचं दुर्लक्ष चाललेलं आहे. अजूनही आम्हाला ह्या गोष्टी समजलेल्या नाही. म्हणून पण म्हणजे आपल्याला सेवन सुद्धा करायचं सांगितलेलं नाही. आज तागायत तुम्ही विचार करा, जास्तीत जास्त लोक कोणते दारू पिणारे आहेत? कोणत्या समाजाचे पिणारे आहेत? आमच्याच समाजाचे पिणारे आहेत. पिणारे आहेत की नाही? मग मार्ग कोणाला दिलाय? भगवंताचा मार्ग तर संपूर्ण जगाला आहे, परंतु बाबासाहेबांनी आपल्याला सम्यक संबुद्ध दिलेले आहेत, विज्ञानावर आधारित बुद्ध दिलेले आहे, आणि त्यांनी आपल्याला आर्य अष्टांगिक मार्ग दिलेला आहे. मग आर्य अष्टांगिक मार्गामध्ये आपल्याला समजून राहिलं का? काय सांगितलं बा भगवंतांनी आपल्याला? काहीतरी समजलं आहे का? मग हे मुलं आपल्या दारूच्या अड्ड्यावर जात असतील, चरस गांजा पित असतील, सिगारेट तंबाखू ओढत असतील, याकडे कोणाचं लक्ष आहे का? आई वडिलाचं? आई वडिलाचं जर लक्ष असतं तर मुलं तिकडे वळले नसते, आहे की नाही? आम्हाला लहान छोटंसं बाळ राहते की नाही, तो आता चालायला लागला, बोलायला लागला, तर त्याला आम्हाला विहारात आणावं लागेल, आणावं लागेल की नाही? जेणेकरून त्याला जर पंचशील रोज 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 जर आपण समजावून सांगितलं तर तो मुलगा कधीही त्या व्यसनाकडे वळणार नाही असं मला वाटते. कारण आमच्या घरामध्ये आता आमचे मोठे मोठे मुलं झालेले आहेत, परंतु हे व्यसन आमच्या घरात लागलं नाही. का लागलं नाही? कारण आम्ही तशी वळण लावली मुलांना, आहे की नाही? एखादा मित्र जर त्याला वाईट संगतीचा मिळाला असेल तर लगेच आम्ही आई वडिलांनी त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. माझा मुलगा शाळेमध्ये जात आहे, खरंच तो शाळेत जात आहे का की कुठे बाहेर फिरत आहे? रात्री दहा वाजले, माझा मुलगा जर घरी आला नसेल तर मग आईला वडिलांना काळजी लागायला पाहिजे.
की माझा मुलगा घरी आला नाही म्हणजे ह्याला कुठलं तरी वाईट व्यसन लागलं असेल. तर तो मुलगा दारू पिऊनही जरी घरी येत असेल तरी आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. परत त्याला सांगतो, बाबा आला ना तू, आता जेवण कर थोडंसं. म्हणजे आम्ही त्याला काय करत आहोत? प्रोत्साहन देत आहोत. म्हणून ते मुलं वाईट व्यसनी लागलेले आहेत, त्यांना वाईट व्यसन लागलेलं आहे. आणि भगवंत सांगतात सम्यक कर्मांत, कुठल्याही गोष्टीचं वाईट व्यसन लागू द्यायचं नाही, हे भगवंत सांगतात. आणि म्हणून ह्या गोष्टीकडे आपलं लक्ष असायला पाहिजे, आपल्या मुलांकडे लक्ष असायला पाहिजे आणि त्यापासून आपण <coughs> दूर राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण वागलो तर मात्र आपण ही पायरी चढू असं मला वाटते. तर आपल्या हातून कुठल्याही गोष्टीची हिंसा होऊ द्यायची नाही, सगळ्यांवर प्रेम करायचं आणि अशा पद्धतीने आपण वागण्याचा प्रयत्न करायचा. मग आहे सम्यक आजीविका. आजीविका म्हणजे काय? आपण जो व्यापार करतो की नाही, आपलं पोट जगवण्यासाठी जो व्यापार करतो म्हणजे धंदा करतो, हा धंदा सुद्धा भगवंत सांगतात की चांगला करायला पाहिजे. नशेली पदार्थाचा व्यवसाय करायचा नाही. त्याचप्रमाणे हत्याराचा व्यवसाय करायचा नाही, ज्याला आपण चाकू भाला म्हणतो की नाही, ह्याचा व्यवसाय करायचा नाही. आता बघा, भगवंताने जगाला सांगितलेला आहे हा उपदेश, फक्त आपल्यासाठी सांगितलेला आहे का? नाही. मग जगाला जर हा उपदेश सांगितला असता आहे आणि जगाने जर हा मान्य केला असता तर एवढे मोठे मोठे दारूचे दुकानं सुरू झाले असते का? नसते झाले. मग दारूचे दुकानं सुरू झाले नसते तर आमचे लोक दारू प्याले नसते, आहे की नाही? हत्याराचे दुकानच लागले नसते तर आपले आमच्या लोकांनी एखाद्याचे खून केले नसते. म्हणजे किती महत्वाचं आहे आजीविका. आज तागायत आमच्या लोकांकडे एखाद्याच्याकडे असे बरेच मी पानठेले बघितलेले आहे म्हणून सांगत आहे. टपऱ्या ज्याला म्हणतो की नाही, खरे मिळतात, खऱ्यावर भरपूर इन्कम आहे, दारूवर भरपूर इन्कम आहे, भरपूर ते लोक श्रीमंत होत आहेत. तर त्यांच्या दुकानामध्ये आपल्या समाजाचं जर दुकान असेल की नाही तर तिथे बाबासाहेबाचा आणि बुद्धाचा फोटो ठेवलेला दिसतो. बुद्ध सांगतात सम्यक आजीविका, आणि आम्ही फोटो कोणाचे लावतो त्या दुकानात? बाबासाहेब आणि बुद्धाचे. आता बघा किती आजीविका आम्हाला समजली. बुद्ध काय सांगतात हे आम्हाला समजलं का? दुसरे काम करा, काम भरपूर मिळतात तुम्हाला. जरुरी नाही ते खऱ्याचे दुकानं लावले पाहिजे, दारूचे दुकानं लावले पाहिजे, आपल्या हत्याराचे दुकानं लावले पाहिजे, जरुरी नाही. परंतु आम्हाला झटपट श्रीमंत व्हायचं आहे, आहे की नाही? हळूहळू नाही व्हायचं आहे, झटपट. म्हणजे त्यांच्या माडीसारखी डबल माडी आम्हाला बांधायची आहे, आहे की नाही? म्हणून झटपट श्रीमंत होण्यासाठी आम्ही हे पर्याय शोधलेले आहे. सम्यक आजीविका आजीविका सांगितली आहे भगवंतांनी त्या काळात दोन हजार अडीच हजाराच्याही वर झालेला आहे, दोन हजार सहाशे झालं असेल, सातशे झालं असेल आता सध्याच्या परिस्थितीत. तरी आम्ही ते व्यवसाय अजून जास्त भर देऊन करत आहोत, कारण आम्हाला श्रीमंत व्हायचं आहे. परंतु हे टिकाऊ वस्तू नाही आहे. तुम्हाला आज खूपच ह्या दारूमुळे पैसा मिळत असेल, कारण अनेक गावामध्ये आम्ही जातो, खेड्यामध्ये सुद्धा जातो. एका खेड्यामध्ये मी गेलेली होती आणि त्यांच्या घरामध्येच दारूचा अड्डा होता, म्हणजे दारू तयार करायची मोहाची. घाटंजी तालुक्यामध्ये मी गेली, त्यांच्या घरी दारूचा व्यवसाय होता. ज्यांच्या घरी मला थांबायला सांगितलं त्यांच्या घरी. बघा आमचे लोक खरंच आम्ही बौद्ध झालो का? मग इकडे बौद्ध म्हटल्याने बौद्ध होत नाही. मग हे सारं सारं आपल्याला करावं लागेल. आर्य अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे, त्याचं पालन मला करावं लागेल. पंचशील सांगितलेलं आहे, त्याचं पालन मला करावं लागेल. तेव्हा कुठं आम्ही खरेखुरे बौद्ध ठरू, आणि तेही बाबासाहेबाच्या म्हणण्याप्रमाणे. मग आम्ही म्हणतो बाबासाहेब म्हणजे आमचा बाप आहे, आणि आहेच आहे, सगळ्यांचा बापच आहे, आहे की नाही? माझ्या आई वडिलांनी मला फक्त जन्म दिला असेल, पण घडवलं असेल ते फक्त बाबासाहेबांनी घडवलेलं आहे. मग माझ्या बापाने कधी दारू प्याली नसेल, माझ्या बापाने कधी खर्रा खाल्ला नसेल, मग त्यांच्या लेकरांनी खरंच खावं का? खावं का? नाही. आता महिला महिला सुद्धा मागे राहिली आहे का? महिला सुद्धा खर्रे खाण्यात त्यांचं सुद्धा प्रथम स्थान आहे, पुरुषाबरोबर ते सुद्धा करायला लागल्या. आणि इकडे म्हणतात आम्ही बाबासाहेबाचे अनुयायी आहोत. खरंच बाबासाहेबाचे अनुयायी झालो का? हाही विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि म्हणून खरे बौद्ध तुम्हाला जर दाखवायचं असेल, खरे बाबासाहेबाचे अनुयायी दाखवायचं असेल, तर येत्या चौदा एप्रिलला मात्र आम्ही दारू प्यायची नाही, खर्रे खायचे नाही. त्या दिवशी तरी कमीत कमी त्या दिवशी आपण ते पाळायला पाहिजे. तो दिवस अतिशय आनंदाचा असतो आपल्यासाठी, स्वतःला बौद्ध समजतो म्हणून. आणि म्हणून त्या दिवशी हे कार्यस्थान आपण जर केलं नाही तर कमीत कमी एक दिवस तरी बाबासाहेबांची जयंती अगदी चांगल्या पद्धतीने तुम्ही केलात तर बाबासाहेबांना ते अपेक्षित होईल, आहे की नाही? आणि जर आम्ही वर्षभर विहारात बघणार नाही, विहाराचं तोंड बघणार नाही, फक्त चौदा एप्रिल आली की डीजे लावायचा आणि नाचायचं दारू पिऊन, ते असं नाचणं होत नाही दारू पिऊन, तर मात्र तुम्ही ते बाबासाहेबांचे अनुयायी ठरणार नाही. बाबासाहेबांच्या विरुद्ध तुम्ही वागत आहात असं ते ठरवलं जाईल, आहे की नाही? म्हणून आपली आजीविका सुद्धा चांगली असायला पाहिजे. आणि हे जर काम आपण केलं नाही, दारूचे दुकानं लावले नाही, हत्याराचे दुकानं लावले नाही, तर कित्येक लोकांचे घरं चांगले सुरळीत चालू राहतील. आणि म्हणून आपल्याला सम्यक आजीविका म्हणजे चांगली आजीविका करून आपल्याला ही सुद्धा पायरी समोर चढायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक एक पायऱ्या चढायचं आहे. त्याच्यानंतर आहे सम्यक व्यायाम.
सम्यक व्यायाम म्हणजे काय? चांगला प्रयत्न. आता आपल्या गावामध्ये आपल्या मिलिंद बुद्ध विहारामध्ये शिबिर लागलेलं आहे. मग आपला व्यायाम म्हणजे मनाचा व्यायाम इथं करायचा आहे. व्यायाम म्हणजे ते काही ह्याच्यावर करायचे, आता तब्येतीसाठी सांगतात की नाही डॉक्टर लोक की तुम्ही व्यायाम करा, परंतु तुम्ही मनाचा जोपर्यंत व्यायाम करणार नाही तोपर्यंत तुमचे आजार कमी होणार नाही. त्यासाठी तुम्हाला मनाचा व्यायाम करावा लागेल, म्हणजे चांगले प्रयत्न करावे लागेल. की आता आमच्या बुद्ध विहारामध्ये शिबिर लागलेलं आहे, त्याचा टायमिंग आठचा आहे, तर मला त्याच्या आधी स्वयंपाक करून बरोबर आठला इथं हजर होणं गरजेचं आहे. हा काय झाला? योग्य प्रयत्न झाला, आहे की नाही? आता आमचा मुलगा जर दहावी बारावीला असेल आणि त्याला चांगल्या पर्सेंटनी पास व्हायचं आहे तर त्याला प्रथमपासून काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल, म्हणजे प्रयत्न करावा लागेल आणि मग मात्र तो पेपरला गेला तर तो पेपर चांगला सोडवू शकेल. मग आम्हाला काय अपेक्षित आहे? योग्य प्रयत्न अपेक्षित आहे, आहे की नाही? त्या पद्धतीने जर आम्ही केलात तर मात्र आमचा योग्य व्यायाम होऊ शकतो, मनाचा व्यायाम होऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला योग्य व्यायाम करायचा आहे. त्याच्यानंतर आहे सम्यक स्मृती. स्मृती म्हणजे काय? आठवण, आहे की नाही? स्मृती म्हणजे आठवण. आता होतं कसं, आमचं मन चंचल आहे. सगळा ताबा कोणा, मी पहिलेच तुम्हाला सांगितलेलं आहे की मन हे केंद्रबिंदू आहे, आहे की नाही? आमचं मन चंचल आहे. आज इथे मन आहे, लगेच ते मन कुठे भटकेल काही सांगता येत नाही. सांगता येतं का? नाही. आणि म्हणून इथे तुम्ही बसला आहात, परंतु घरामध्ये आपल्या टीव्ही लागलेला आहे, मग तुमचं मन जर त्या सिरियलमध्ये गेलं तर खरंच तुमची आठवण राहील का मी काय सांगत आहे? नाही. तुमची आठवण कुठे गेलेली आहे? त्या सिरियलमध्ये गेलेली आहे की हे मॅडम काय रोज रोज विहारात बोलवते, इकडे आमचे सिरियल रोजच्या रोज चाललेले आहे, रोजचा नवीन नवीन भाग आम्हाला पाहायला मिळायचा, तो मात्र आता चाललेला आहे. म्हणजे तुमचं मन स्थिर झालेलं आहे का? नाही बा, आता मला शिबिर ऐकायचं आहे म्हणजे ऐकायचं आहे, मग माझ्या घरामधले लोक उपाशी राहिले तरी चालेल, परंतु मी तिकडे लक्ष देणार नाही. तेवढ्यापुरता, दोन तासापुरता माझं लक्ष कुठे असायला पाहिजे? विहारातच असायला पाहिजे आणि मॅडम जे सांगत आहे त्याकडे माझं लक्ष असायला पाहिजे. पण तसं होत नाही. अर्ध लक्ष माझं लेकरात राहील, अर्ध लक्ष माझं सिरियलमध्ये राहील, अर्ध एखाद्याच्या चपात्या राहिल्या असेल त्याच्यामध्ये राहील. म्हणजे खरंच तुम्ही इथे शांततेने बसला आहात का? नाही. बसलात का?
म- मनानं घरी आहे, शरीराने इथं बसले आहे.
शरीरानं इथे बसले आहे, परंतु मन महत्वाचं सांगितलं आहे मी तुम्हाला, आहे की नाही? म्हणजे मन इथे लागलं म्हणजे स्मृती, आठवण.
आठवण हे मनच महत्वाचं आहे, म्हणून परिपूर्ण मन ठेवून इथे बसा. घरचं तर होणारच आहे, आज नाही झालं तरी एक दिवस माणूस उपाशी राहिल्याने काही फरक पडणार नाही, परंतु मनाने जर तुम्ही इथे बसणार तर मात्र तुम्ही सक्सेस होणार आहात, आहे की नाही? आता आम्हाला काय दोन न तीन दिवस राहिलेले आहे बाकी, पण सगळं तुम्हाला सोपवून आम्ही जाणार आहोत, आहे की नाही? म्हणून मन स्थिर ठेवा, एकाग्र मन करा आणि त्या पद्धतीने इथे बसा. आता एक उदाहरण सांगते तुम्हाला, एखादी आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे, आहे की नाही? आणि मग तुमची स्मृती म्हणजे तुमची आठवण जर जागृत नसेल तर तो स्वयंपाक चांगला बनेल का? नाही बनणार. भाजीमध्ये तुम्ही मीठच टाकणार नाही कधी कधी, किंवा तिखटाचं प्रमाण तुमचं कमी जास्त होऊ शकते, कारण तुमचं मन स्थिर राहिलेलं नाही, तुमचं मन चंचल आहे, म्हणजे आठवणीत तुम्ही ठेवून नाही राहिलेले आहे, आहे की नाही? आणि त्यामुळं तुमची भाजी काही व्यवस्थित होणार नाही. म्हणून कुठलंही काम करत असताना जसं बाबासाहेब अभ्यास करायचे, आहे की नाही, तर त्यांचं मन एकाग्र राहायचं, त्यांचं लक्ष इथून तिथं जायचं नाही. अक्षरशः ते जेवणाच्या ताटाकडे सुद्धा त्यांचं लक्ष नसायचं, तर दिवस उजाडून जायचं तरी ताट तिथंच असायचं. म्हणजे एवढे ते काय व्हायचे, एकाग्र व्हायचे, व्हायचे की नाही? आणि त्या आठवणीने त्यांनी एवढ्या डिग्र्या मिळवलेल्या आहेत. म्हणून मला सुद्धा आठवण असणं गरजेचं आहे, आहे की नाही? असा सगळ्यांनी सम्यक स्मृती ही पायरी आपल्याला जर चढायची असेल तर मात्र हा अभ्यास करणं आवश्यक आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला वागावं लागेल. आणि शेवटचं आहे सम्यक समाधी. ह्याच्यामध्ये काय आहे, मनाची एकाग्रता. आता जे जे लोक विपश्यना करतात की नाही त्यांना माहिती आहे या गोष्टी, आहे की नाही? तर श्वासावर नियंत्रण, श्वास येतो आहे, श्वास जातो आहे. आनापानसती पहिले काय शिकवतात त्यामध्ये, आनापानसती म्हणजे तुमच्या श्वासाकडे नियंत्रण ठेवा. तुमचा श्वास कसा येतो कसा जातो ह्याकडे म्हणजे लक्ष ठेवायचं आहे. त्यामध्ये काय होत आहे, तुमचं मन एकाग्र होत आहे, है ना? आपल्याला मनालाच एकाग्र करायचं आहे की नाही, मनाला भटकू द्यायचं नाही आहे. म्हणजे मन एकाग्र करण्यासाठी हा उपाय आहे. आणि म्हणून एखादी मुलगा दहावी बारावीला जर असेल आणि त्याचं मन स्थिर राहत नसेल, इकडे तिकडे त्याचं लक्ष जात असेल, तर त्यांनी काय करायचं, दहा मिनिटाचं आनापानसती करायचं, आहे की नाही? म्हणजे मनाला एकाग्र करायचं आणि त्यानंतर अभ्यासाला सुरुवात करायची. आता त्यानं म्हणावं की माझं मन मला सम्यक समाधी म्हणजे विपश्यनाच करायची आहे आणि मी फक्त डोळे लावून बसणार आहे, मी पुस्तक वाचणारच नाही, असं जर म्हटलं तर होईल का? नाही. आणि म्हणून फक्त मन एकाग्र करायचं. आता बाबासाहेबाचं उदाहरण तुम्हाला सांगितलेलं आहे, अठरा अठरा तास बाबासाहेब अभ्यास करायचे, एकवीस एकवीस तास बाबासाहेब अभ्यास करायचे, तर ते डोळे लावून करायचे का?
डोळे लावले असते बाबासाहेबांनी, नुसते डोळेच लावून बसले असते तर मग आम्हाला हे असे दिवस मिळाले असते का? नाही. सम्यक समाधी बाबासाहेबांनी केलेली आहे, समाधीच लावलेली आहे ना. एकाग्र बसणं म्हणजे काय झालं? मन एकाग्र करणं म्हणजे काय झालं? समाधीच लावणं झालं, झालं की नाही? आणि म्हणून मी तुम्हाला त्या दिवशी म्हटलं की गोयंका गुरुजी जिथे तिथे विपश्यना केंद्र खोलत आहे, म्हणजे सगळ्या लोकांनी त्या केंद्रामध्ये जायचं आणि डोळे बंद करून स्थिर बसायचं. बाकीचं काय करायचं? हे आठ पायऱ्या सात पायऱ्या कोणी चढायच्या, आहे की नाही? आणि मग बाबासाहेबांनी तोच पर्याय केला असता, कारण बुद्धाचं सर्व तत्वज्ञान बाबासाहेबांनी घेतलेलं आहे. बावीस प्रतिज्ञा दिल्या असेल तिथे बुद्धच सांगितलेलं आहे, आपल्याला संविधान दिलं असेल तिथेही बुद्धच सांगितलेलं आहे. मग असं म्हटलं का बाबासाहेबांनी की नाही आता सगळ्यांनी एकाग्र मन करा, बुद्धांनी तोच मार्ग सांगितलेला आहे बा समाधीचा, मग आता तुम्ही डोळे लावा आणि शांत बसा, असं सांगितलं का बाबासाहेबांनी? सांगितलं का? आणि बाबासाहेबांनी तसं केलं का? मग गोयंका गुरुजींनी बाबासाहेबांना का मान्य नाही केलं? कारण बुद्ध तर बाबा इथून निघून गेलेले असतात, बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध दाखवलेला आहे. मग तेव्हा गो गोयंका गुरुजी कुठे गेले होते, आहे की नाही? मग त्यांनी आम्हाला का नाही सांगितला हा मार्ग? सगळं झाल्याच्या नंतर गोयंका गुरुजी येतात आणि विपश्यना केंद्र जिथं तिथं खोलतात आणि तुम्ही फक्त डोळे लावून बसा, बाकीचं ते काय जे होईल ते होईल समाजाचं, त्या समाजाचं मला काही करायचं नाही. असं सध्या सध्याचं वातावरण असं चाललेलं आहे. आणि म्हणून हे बुद्धाचं ते बुद्धगयेचं जे आंदोलन आहे की नाही, जे त्यांचे प्रकरण सुरू आहे की नाही, ते याचमुळे चाललेले आहे. आम्हाला आम्हाला सतर्क राहायला पाहिजे. आमचं मन कसं असायला पाहिजे? एकाग्र तर मन असायला पाहिजे, पण ते मन सतर्क असायला पाहिजे की देशामध्ये काय घडत आहे, आमच्या कुठले अत्याचार होत आहे, आमचे मंदिरं कुठे जात आहे, आमचे विहार कुठे जाय, त्या पूर्ण विहाराचं विद्रुपीकरण करून तिथे मंदिरं तयार होत आहे, होत आहे की नाही मंदिरं तयार? मग आम्ही डोळेच लावून बसायचं का? कारण शांतीचा मार्ग बुद्धाचाच आहे, विपश्यना बुद्धांना शिकवलेली आहे सम्यक समाधी. परंतु सगळ्या गोष्टीकडे आम्हाला आमचं मन सगळीकडे लक्ष द्यायला पाहिजे, आहे की नाही? नुसतं एकाच गोष्टीकडे लक्ष जर दिलं तर परिस्थितीत काय होईल? आता.